हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. आणि बघा, व्हिडिओच्या सुरुवातीलाच ना एक छोटीशी टीप देते. बघा, सकाळी सकाळी मुलांना उठवणं म्हणजे एक मोठं काम असतं आपल्यासाठी आणि त्यासाठी आपण ना मग दररोज म्हणजे सकाळी सकाळी आपली आरडाओरड चालू असते. इकडे कामं करायची आणि तिकडे बेडरूममध्ये जाऊन ओरडायचं, अरे उठ रे बाळा, उठ रे बाळा, उठ रे बाळा. पण बाळ काही उठत नाही. मी माझ्या मुलांना कशी उठवते सांगू? काही नाही, ते झोपलेले असतात ना, फक्त त्यांच्या पाठीवरनं हात फिरवायचा. बघा, मुलं ना इतके मस्त पटकन उठतात, म्हणजे उठ म्हणायचं काम नाही, काहीच नाही. 4-5दा असा हळूवार हात फिरवला ना तर मुलांची झोप आपोआप मोडते आणि त्यांची चिडचिडही होत नाही. कारण जेव्हा आपण आरडाओरड करून त्यांना उठवतो ना तेव्हा ते चिडतात, पण असं प्रेमाने हात फिरवून जेव्हा उठवतो ना तेव्हा ते चिडतही नाही आणि मस्त अशी फ्रेश सकाळ त्यांची होते. आणि हे मी माझ्या अनुभवात फक्त सांगते आहे असं नाही बरं का. मी काही वर्षापूर्वी, काही महिन्यापूर्वी म्हणा, काही पॅरेंटिंगचे व्हिडिओ बघितले होते, त्यात ही टीप त्यांनी सांगितली होती आणि माझ्या बाबतीत ना ती तंतोतंत म्हणजे 100% जी आहे युजफुल ठरलेली आहे. सो तुमच्याकडे ही मुलं झोपेतून उठायचा कंटाळा करत असतील ना, सो ही टीप तुम्ही नक्की यूज करून बघा. म्हणजे आरडाओरड करायची तुम्हाला गरज पडणार नाही, त्यामुळे तुमचीही सकाळ छान होईल आणि मुलांचीही सकाळ छान होईल. आता तुम्ही बघितलं, पिहूला जेव्हा मिठीत घेतलं ना तर पहिला प्रश्न त्याचा हाच होता, मम्मा भाजी कशाची करते? आणि मी त्याला बोलले की तू सांग, तुझ्याच आवडीची करते. तर लगेच साहेबांची फरमाईश, मग पनीरची भाजी कर. आणि सकाळच्या घाई गडबडीत आता मी इथे पनीर करते आहे आणि सोबत सोबत माझी इतरही घाईगडबडीची कामं चालू आहे. आता पनीर करायचं म्हटलं म्हणजे आधी कांदा भाजा, टोमॅटो भाजा वगैरे आधी मी ना फक्त कापून मिक्सरमधनं फिरवून करायची, पण तशी भाजी व्हायला ना भरपूर वेळ लागतो आणि त्यामध्ये जे मॉइश्चर असतं ते पाणी असतं ना, त्यामुळे सर्व किचनभर ना शितोळे शितोळे उडतात. सो त्यामुळे आता मी कांदा टोमॅटो भाजून घेत असते. कांदा टोमॅटो भाजेस्तोवर आणि बाजूच्या गॅसवर दूधही ठेवलं होतं, त्यामुळे शेगडी रिकामी नव्हती, म्हणून जरा अवतार बदलून आले तेवढ्या वेळामध्ये. आणि चला आता इथे साईडला माझं दूध उकळतं आहे आणि साईड बाय साईड माझी भाजीही बनवणं चालू आहे. साईडला मी कणिकही मळलेली आहे आणि हा असा सर्व पसारा म्हणजे गॅसच्या ओट्यावर झालेला आहे. तसं म्हणजे स्वयंपाक करता करता बऱ्याचशा गोष्टी आवरत असते मी, पण बऱ्याचशा गोष्टी अशाही असतात की त्यांचं लगेच काम पडणार असतं, त्यामुळे त्या आवरूनही ठेवता येत नाही. त्यामुळे मग कोणतं ऑप्शन नसतं आणि असा म्हणजे ओटाभर पसारातच जे आहे कामं करावी लागतात. आणि तुम्हालाही ही माझ्यासारखी चांगली म्हणा किंवा वाईट म्हणा सवय आहे का? म्हणजे स्वयंपाक करताना कितीकचदा मी हात धुवत असेल ना याचा म्हणजे अंदाजच नाही. हात धुवायचा, नॅपकिनला हात पुसायचा, असं माझं सतत चालू असतं. म्हणून दररोज माझ्या ओट्यावर ना तुम्हाला नॅपकिन दिसतच असेल, हात धुताना जरी मी दिसत नसेल ना तरी नॅपकिन दिसतेच, कारण माझं ते चालूच असतं, हात धुवायचं पुसायचं, हात धुवायचं पुसायचं.
दररोज काय होतं, मी व्हिडिओ म्हणजे लक्षपूर्वक एडिट करते बरं का, आणि <laughs> म्हणजे क्लिप पण छोट्या छोट्या घेत असते. पण आज आता पनीरची भाजी होती आणि बऱ्याचशा गोष्टी, सो मी म्हटलं भाजी वगैरे तर दाखवायचीच नाही आहे, भरपूरदा दाखवलेली आहे, म्हणून सुरुवातीच्या एक दोन क्लिप घेतल्या आणि त्यानंतर माझं लक्षच नाही की मोबाईलचा कॅमेरा मी ऑनच ठेवलेला होता. म्हणजे जवळपास 30 एक मिनटं जे आहे कॅमेरा ऑनच होता. आणि आता जेव्हा एडिटिंगला घेतलं ना मी, तर आज माझ्या लक्षात आलं खरं तर ही गोष्ट, म्हणजे मी स्वयंपाक करताना कितीकचदा हात धुते आणि कितीकचदा हात पुसते म्हणून. सो मला माहीत आहे तुमच्याही बाबतीत नक्कीच असं होत असेल. लागत काही नाही तसं हाताला, पण मला ना असं कपड्यांना हात पुसायची सवय नाही, त्यामुळे नॅपकिन ही माझ्याजवळ लागतेच आणि मग नॅपकिन खराब होऊ नये म्हणून ते 10-10 जे आहेत हात धुणं जे आहे माझं चालू असतं. आणि भाजी ना खरंच खूप मन लावून बनवली बरं का आजची, पण जे असतं ना एक परफेक्टनेस, तो माझ्यात कधीच नाही आहे, <laughs> कधीच नव्हता आणि कधी येणार की नाही माहीत नाही. कारण सांगते ना, कधी कधी ना इतकी सुंदर भाजी बनते. आता याच पद्धतीने मी नेहमी भाजी बनवते तर खूप छान बनते, चवीला, दिसायला, सर्वच गोष्टीला. पण आजची भाजी ना एक नंबर पानचट बनली होती, खरं सांगते. म्हणजे मला तरी आवडली नाही, माहीत नाही काय कमी होतं त्यामध्ये, काहीच कळत नव्हतं मला, पण ती मला ना पानचटच वाटत होती. आणि माझं ना असं बऱ्याचशा बाबतीत असतं आणि मला माहीत आहे तुमच्यापैकी बऱ्याच जणींचंही असंच असेल. कधीतरी एखादी गोष्ट खूपच टेस्टी बनते, कधीतरी नाही नेहमीच बनते, आणि एखाद्या वेळेस मग अशी पानचट बनते का ती <laughs> म्हणजे मग आपल्यालाच वाटायला लागतं की आपल्याला काही येतं की नाही. पण चला, भाजीचा रंग बघू शकता तुम्ही, अगदी परफेक्ट आलेला आहे. ग्रेव्ही बघा अगदी परफेक्ट आहे, पण टेस्ट काही तेवढीशी परफेक्ट नव्हती. म्हणजे खरं सांगते आहे मी तुम्हाला, प्रत्येकच वेळेस माझ्या हातूनही परफेक्टच गोष्टी बनतात किंवा इतरही गोष्टी म्हणा, घरही कधी कधी खूप अस्ताव्यस्त असतं, कधी खूप नीटनेटकं असतं, क्लीन असतं अशा, कारण माणूस शेवटी चुकीचा पुतळा आहे, परफेक्ट असं या जगात कोणीच नाही. बरं चला, आता पटपट पटपट हे सर्व आवरते, मुलांचे टिफिन पॅक करते, त्यानंतर गॅसच्या ओट्यावरचा हा जो काही पसारा आहे तो आवरते आणि नंतर तुम्हाला भेटते. सकाळच्या वेळेस ना जणू एक सुपर पॉवरच आपल्या अंगात संचारते असं म्हटलं तरी चालेल. कारण बघा ना, घरातल्यांचं सतत चालू असतं, मम्मा हे दे, मम्मा ते दे, मम्मा हे कुठं आहे, मम्मा ते कुठं आहे. मुलांचं काही वेगळंच असतं, घरच्यांचं काही वेगळंच असतं, नवऱ्याचं काही वेगळंच असतं. आणि ते करताना खरंच असं फील होतं की आपण एक सुपर म्हणजे स्वतःला सुपर पॉवर समजलं ना तर काहीच हरकत नाही बरं का. कारण इतक्या गोष्टी एकसोबत म्हणजे आपले पाचही इंद्रिय म्हणा, पूर्ण शरीरातला प्रत्येक पार्ट जो आहे यावेळेस ना काम करत असतो. आपण पूर्ण ॲक्टिव्ह असतो. म्हणजे इकडे पोळ्या लाटणं चालू असतात, कान दुसरीकडेच असतात, त्याला हे पाहिजे का, त्याला ते पाहिजे का, डोळे वस्तू शोधत असतात, इकडे पोळ्या लाटणंही चालू असतात, डोक्यात वेगळेच विचार चालू असतात. बऱ्याचशा गोष्टी म्हणजे आपण पूर्णपणे जे ॲक्टिव्ह असतो ना ते सकाळच्या वेळेसच असतो असं मला तरी वाटतं.
बरं चला, मुलं गेली त्यानंतर त्यांचा सर्व पसाराही आवरून झाला. मस्त गाणे लावली होती, त्यामुळे ना गाणे ऐकत ऐकत पटपटपट कामं केलीत. आणि आत्ता मी तुम्हाला माझं देवघर दाखवायचं कारण बघा, माझ्या देवघरात तुम्हाला एक तरी कुंकवाचा म्हणा, हळदीचा म्हणा, तेलाचा एक तरी डाग दिसला का? कारण मी ना माझ्या देवघराची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेते, खूप व्यवस्थित क्लिनिंग करते. पण ते क्लिनिंगचं काम माझं कमीत कमी व्हावं म्हणून तिथे ना मी वेगवेगळे पेपर वगैरे अंथरत असते. आता हा जो पेपर दिसतोय ना तुम्हाला, हा आहे <laughs> क्रोकोडाईल पेपर. हसायला यासाठी आलं बघा, हा एकादशीच्या दिवशी जेव्हा बाहेर गेली होती ना काल, सो दुकानात गेले आणि त्या माणसाला मी काय बोलले माहिती आहे का, टॉर्टॉईज पेपर द्या. तो आता त्याला माझ्या बावळटपणावर हसायला आलंही असेल, पण तरी त्याला माझं बोलणं समजलं आणि त्याने मला हा क्रोकोडाईल पेपर दिला. कारण माझ्यासारखे बरेच बावळट त्याला दररोज भेटत असावेत बहुतेक, म्हणून त्याने अगदी म्हणजे मी जरी काहीही उच्चारलं असेल तरी त्याने तो पेपर मला दिला. आणि माझ्या बावळटपणाचं आणखी एक उदाहरण बघा, इथे ही कैची मोठीवाली या कागदासोबत मी इथेच ठेवलेली होती, तरीसुद्धा ती कैची मी घरभर शोधत बसले, अर्धा तास माझा त्यात घालवला, शेवटी सापडली नाही म्हणून छोटी कैची घेऊन आले. आणि आता म्हणजे कागद कापायला बसले तर ही कैची मला कागदाच्या मध्येच गुंडाळलेली दिसली. म्हणजे आधीच मी कागद कैची सर्व तयार करून ठेवलं होतं, तरी बघा माझा बावळटपणा बसली शोधत, अर्धा तास घालवला त्यामध्ये. बरं जाऊ द्यात, देर आहे दुरुस्त आहे, शेवटी सापडली माझी कैची. आणि इथे मी कागदही कट करून घेतला. इथे मात्र मी एक हुशारी करत असते, आधीचा जो कागद असते ना तोच या कागदावर ठेवून व्यवस्थित कट करून घेते, त्यामुळे इथे माझा भरपूर वेळ वाचत असतो. आणि हा क्रोकोडाईल पेपर यूज करायचं कारण म्हणजे हा पेपर ना जरा थिक असतो आणि बरेच दिवस टिकतो. जो आधी मी गिफ्ट पेपर यूज केलेला होता ना तर तो जास्त दिवस टिकत नाही आणि तो ना पातळ असतो. आणि हा क्रोकोडाईल पेपर त्या मानाने मस्त जाड असतो आणि त्यामुळे ना बसतोही अगदी छान मंदिरामध्ये आणि भरपूर दिवस टिकतो आणि दिसतोही सुंदर. 2-3 दिवस झाले आमचं कडधान्य जे भिजवून ठेवत असते ना ते संपलेलं होतं आणि यांचं चालू माझ्या मागे कालपासनं, टाकले का कडधान्य भिजायला टाकले का, आणि नेमकं हीच गोष्ट मी दररोज विसरत होती, म्हणजे 2 दिवस झाले विसरते आहे. सो आज फायनली लक्षात आलं माझ्या, म्हटलं आत्ताच टाकून देऊ. जेव्हा लक्षात आलं ना तेव्हाच कामं केलेली बरी असतात, कारण एकदा का डोक्यातनं गेली ना ती का दिवसभरही मग म्हणजे आठवतच नाहीत. सो कडधान्य इथे भिजायला घातली आणि कडधान्य भिजायला घालताना आठवण आली, अरे म्हणजे आरोहीच्या पप्पांचं चालू होतं अप्पे कर वगैरे, कारण म्हणजे इडली केली ना तेव्हापासूनच त्यांचं चालू असतं. आणि तुम्ही म्हणजे आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलंही असेल, मी बऱ्याचदा इडली आणि अप्पे दोन्ही एकाच दिवशी करत असते, कारण इडली आरोहीच्या पप्पांना आवडत नाही फारशी, त्यांना अप्पे आवडतात. पण ना इतकी घाई गडबड आणि इतकी कामं वाढतात ना की म्हणजे त्रासायची मी, म्हणून आता मी ठरवलं आहे आठवड्यातनं एक दिवस इडली करायची आणि दुसऱ्या दिवशी अप्पे करायचे. आता दुसऱ्या दिवशी म्हणायलाच असते ते, 8 दिवस झाले ते इडली बनवून पण अप्पे काही बनलेच नाही. तर आरोहीच्या पप्पांचं पुन्हा तेच 2-3 दिवसापासून चालू होतं, अप्पे केले नाहीत, तू केले नाहीत.
सो तेही आता भिजायला घातले. सो मिक्स डाळी आणि तांदूळ, त्यामध्ये थोडंसं जे आहे पोहे आणि आपली मेथीदाणा, एवढं जे आहे ते मी म्हणजे भिजायला घातलेलं आहे. ते वॉश केलं ना सर्व, त्याचंच हे पाणी आहे आणि हे पाणी मी कधीच फेकत नाही, बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर करते, कारण आपल्या प्लांटसाठी नाही खूप छान प्रकारचं ते फर्टिलायझर असतं. त्यामुळे सर्व प्लांट्सला मी ते थोडं थोडं पाणी इथे देते आहे. विशेष करून ना म्हणजे फ्लॉवरिंग प्लांटलाच मी देत असते, कारण त्यांनाच फर्टिलायझरची जास्त गरज असते. आणि फुलं तुम्ही बघितलीत, सदाफुलीला फक्त 2 फुलं आहेत, पण माझ्या जास्वंदाला जी व्हाईट कलरची सदाफुली आहे, म्हणजे जे फुलं आपण देवांना वाहतो त्या झाडांना ना फुलंच येत नाही आहेत, पण मला माहीत आहे त्यांच्याकडनं फुलं कशी घ्यायची ती, आणि तेच मी आता करणार आहे. सो हे जे माझ्या टेबलचा कप्पा दिसतोय ना, यामध्ये सर्व माझे जे आहेत फर्टिलायझर ठेवलेले आहेत. सो हे ग्रीन कलरचं जे दिसतंय ना तुम्हाला, हे आहे NPK 19 19 19. यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम असतं आणि जे आपलं फ्लॉवरिंग प्लांट असतं त्यासाठी भरपूर जास्त महत्त्वाचं असतं, त्यामुळेच झाडावर भरपूर फ्लॉवरिंग होत असते. सोबतच हे जे ब्राऊन कलरचं दिसतंय ना तुम्हाला, हे आहे मायक्रोन्यूट्रिएंट्स. जसं आपल्या शरीराला विविध पोषणतत्व लागतात तसे प्लांट्सलाही लागतात आणि हे फर्टिलायझर म्हणजे प्लांटच्या ज्या छोट्या मोठ्या न्यूट्रिएंटच्या गरजा आहेत त्या सर्व पूर्ण करत असतं. सो या 2 लिटरच्या बॉटलमध्ये बघा मी 2 चम्मच NPK घेतलं आणि 1 चम्मच जे आहे हे आपलं मायक्रोन्यूट्रिएंट्स घेतलं आणि हे मस्त मिक्स करून आत्ता जे आहे मी प्लांट्सला देणार आहे, कारण फ्लॉवरिंग करण्यासाठी त्यांनासुद्धा भरपूर न्यूट्रिएंटची फर्टिलायझरची गरज असते. आणि तुम्ही ना ही झाडाच्या मातीत डायरेक्टही फर्टिलायझर देऊ शकता, पण होतं कसं ते मग हळूहळू म्हणजे शोषला जातात. पण मला ना म्हणजे भरपूर दिवस झाले झाडांवर फुलंच नाही आहेत आणि ग्रोथही पाहिजे तशी नाही आहे, म्हणजे मस्त बुशी नाही आहेत, म्हणून मी पाण्यात मिक्स करून देते आहे. म्हणजे लवकर जे आहे पाण्या थ्रू हे फर्टिलायझर्स, हे न्यूट्रिएंट्स त्या प्लांटच्या मुळांपर्यंत पोचतात आणि मग पूर्ण झाडाला मिळतात. आणि चुकून एक्स्ट्रा जरी झाले ना तर पाणी कसं खालून वाहतं त्यासोबत हे फर्टिलायझरही वाहून जातात. म्हणजे प्लांट्सला जितके हवे असतात ना तितकेच फर्टिलायझर जे आहेत प्लांट घेत असतं, त्यामुळे प्लांटचं जास्त काही नुकसानही होत नाही आणि आपल्याला भरपूर फुलंही मिळतात. बरं चला आता पुन्हा लागलेली आहे कामाला. आता जवळपास ना 4:15 वाजलेले आहेत. काल जसं तुम्ही बघितलं एकादशी असूनसुद्धा आमच्याकडे काहीच असं म्हणजे फॅन्सी झालेलंच नाही. सकाळी फक्त जे आहे साबुदाण्याची खिचडी आणि रात्रीही साबुदाण्याची खिचडी. साबुदाणा वडे बनवायचे होते किंवा धिरडे वगैरे बघितलेत तुम्ही, मी बऱ्याचदा बनवते, पण तसलं मी काहीच काल बनवलेलं नाही. म्हणजे जास्तीत जास्त घरच्यांनीही कसं फ्रूट्स वगैरेच खावं असा माझा जो आहे विचार होता आणि त्या बाबतीत ना मी सक्सेसफुल झालेही असं म्हटलं तरी चालेल. कारण आता जर मी कालच हे वडे वगैरे बनवले असते ना तर घरच्यांनी मस्त पोटभर वडे वगैरेच खाल्ले असते आणि फ्रूटकडे मग दुर्लक्षच केलं असतं. आणि खिचडी खिचडी कशी दोन्ही टाईम नाही खाल्ल्या जात जास्तीची, म्हणून जे आहे म्हणजे खिचडी कमी खाऊन फ्रूट्स त्यांच्याही पोटात जास्त गेलेत. काल तूपही काढलं होतं बघा, पण दिवसभर मला इतकाही वेळ मिळाला नाही का ते तूप मी म्हणजे डब्यात वगैरे भरून ठेवू, म्हणून साईडला इथे मी पुन्हा जे आहे तूप गरम करायला ठेवलेलं आहे. आणि बाजूला जे आहे इथे आलू लावलेले आहेत, कारण साबुदाणा उरलेला आहे आणि आज मला फायनली त्याचे वडे बनवायचेच आहेत. आणि बघा ना, तुपाच्या वासाने आरुचे पप्पा असे धावत आले ना, त्यांना असं वाटलं की मी कायच बनवते आहे म्हणून. आणि खरंच तूप ना थोडंसं ना मस्त असं ब्राऊन होऊ दिलं ना, त्याचा इतका सुगंध घरभर दरवळतो, खूपच मस्त वाटतं. आणि बघा एक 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 त्या तुपाच्या वासाने जे आहे किचनमध्ये येत होतं. ॲक्च्युली त्यांना माहीत नव्हतं की मी आता इथे sabudana wada वगैरे बनवणार आहे म्हणून, कारण म्हणजे मला बनवायचंच नव्हतं. त्यांचं दोघं बापलेकांचं खूप चालू होतं, प्लीज प्लीज बनव बनव, आणि मी त्यांना नाहीच ॲन्सर दिलं. पण शेवटी आता तूप तावायला आले तर म्हटलं जाऊ दे, बनवूनच टाकते. साबुदाणा माहीत आहे का आपल्या पोटासाठी म्हणजे कधीतरी खाल्ला ना ठीक आहे, पण कालही खाल्ला गेला, आजही आपण तोच खातो आहे म्हटलं ना तर पोट बिघडते म्हणजे बिघडतेच. साबुदाणा पचायला खूप जास्त जड असतो. त्यामुळे माझा विचार होता की काल तुम्ही साबुदाणा खिचडी खाल्ली, थांबा 2-3 दिवसानंतर वडे बनवून देते. फ्रीजमध्ये साबुदाणा जसाच्या तसा राहतो, खराब वगैरे काहीही होत नाही. पण त्या बापलेकींना म्हणजे बिलकुलच जे आहे धीर नव्हता. सो फायनली म्हटलं चला बनवायला घेते. कुकरला आलू मी उकडायला ठेवलेले आहेत, सोबत आता sabudana wada आहे म्हटल्यावर मस्त चटणी बनवायची होती. आणि आज उपवास नसल्यामुळे मग त्यात सांबार काय, पुदिना काय, सर्व जिरं वगैरे काय सर्व घालणं इथे चालू होतं. पण तुम्हाला उपवासाच्या दिवशी बनवायचं असेल ना अशी चटणी, तर ह्या तिन्ही गोष्टी तुम्हाला स्किप कराव्या लागतील बरं का. म्हणजे मी तरी नाही खात, तुमच्याकडे जर खात असेल जिरं सांबार वगैरे तर तुम्ही खाऊ शकता. सो इथे मस्त निंबू वगैरे पिडलं आणि इथे माझी शेंगदाण्याची चटणी आता बनवून तयार आहे. आणि आता बनवायचे आहेत मला साबुदाणा वडे. सो बघा इथे मी म्हणजे आलू दोनच घेतले, तेही छोट्या साईजचे, कारण आलू जो आहे ना भरपूर तेल पितो आणि त्यामुळे वडे ना जरा ना ऑइली ऑइली बनतात, म्हणून आलू जरा मी कमीच घेत असते. साबुदाणा भरपूर घेतला, शेंगदाण्याचं पीठही घेतलं त्यामध्ये, कूट सॉरी. आणि आलू छान असे तिखट मीठ हळद सर्व घालून बघा मस्त असे म्हणजे भिजवून घेतलं ते, त्यामध्ये भरपूर सांबारही घातला. पुन्हा तेच की आता उपवास नाही तर मग काय आपण काहीही घालू शकतो. आणि आत्ता इथे जे आहे मी वडे तळायला घेतले. वडे बहुतेकदा बहुतेक जणींची ना फुटतात, बहुतेकदा फुटतात. त्याचं कारण सांगू का, तेल व्यवस्थित तापलेलं नसलं ना तर वडे फुटतात. त्या वड्यांमध्ये जे पाणी असतं ना त्याची एअर तयार होते आणि ती बाहेर पडते आणि मग जे आहे आपला वडा फुटतो आणि तेलात फुटतो, तेल आजूबाजूला उडतं, आपले हात वगैरे भाजतात. म्हणून अशा वेळेस तेल आधी व्यवस्थित गरम झालं की नाही चेक करा आणि नंतर वडे तळायला घ्या. आणि बऱ्याचदा काय होतं, आपण पहिल्या वेळेस जे आहे तेल छान गरम करतो, वडे तळतो आणि लगेच वडे टाकतो आणि आधीच्या वड्यांमुळे ना त्या तेलाची उष्णता जरा कमी झालेली असते. मग अशा वेळेस काय होतं, दुसऱ्यांदा जेव्हा वडे टाकतो ना तेव्हा ते फुटतात.
का गं मम्मा, तू पिऊला काय म्हणत होती, जर एक केळ खाल्लं तर तू त्याला सिल्क देशील. मी आतापर्यंत 3 केळ खाल्ले, तर 3 सिल्क वरून मी अजून रात्रभरात 10 खाते. मला कम से कम 13 सिल्क पाहिजे. पहिले सांग मला, काऊन डिस्क्रिमिनेशन काऊन होते या घरात?
ऐकलीत ना आरोहीची कंप्लेंट? तिचं म्हणणं आहे की तिच्यासोबत या घरात डिस्क्रिमिनेशन होतं. आता पिहून बऱ्याचशा गोष्टी खात नाही, फ्रूट्स खात नाही, त्यामुळे त्याने केळ खावं म्हणून आमचं त्याच्या मागे चालू होतं, तू केळ खाऊन दाखव एक, तुला सिल्क देणार, असं देणार, तसं देणार. मग आरोहीचं म्हणणं होतं, मी तर सर्व काही खाते, मला तुम्ही कधीच असं काही बक्षीस देत नाही म्हणून. बरं चला आता व्हिडिओ इथे संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय.